Good morning friends. तर चला, मला व्हायचं होतं रेडी आणि आपल्याला जायचं होतं आज बाहेर. तर बघा, तिकडून आला शिव, तर त्याची मम्मा बघा कशी मारत आहे. तर चला, मी झाले आता रेडी आणि आपण निघूया आता शेगावला जायला. तर बघा, शेगावला येऊन मी गेली मोठे बाबाकडे. तर मोठे बाबाकडे बघा किती छान फिश पॉट आहे. तर नंतर मला मामाच्या इथं जायचं होतं जेवण करायला. तर चला, करून घेऊया आता आपण जेवण. आणि नंतर बघा, ह्या मुली कशा सगळ्या मेहंदी काढत होत्या. तर किती छान मेहंदी काढत आहे ही मुलगी. बघा कशी फोन बघत आहे. आणि नंतर मला जायचं होतं वीरूकडे. तो बघा काय म्हणतो.
मी कोण आहे?
इशू, किशू आणि मला जायचं होतं बाहेर थोडंफार सामान आणायला. तर बघा, ताई आणि दादाला केलं बाय बाय आणि जाऊया आता आपण सामान आणायला. तर नंतर किशूचा बड्डे आहे, तर चला म्हटलं पाणीपुरी खाऊया. तर मग आम्ही आलो आता पाणीपुरी खायला. तर बघा, इशू आणि किशू कसे खात होते. तर नंतर बाकीचं थोडंफार आम्हाला बड्डेचं सामान पण घ्यायचं होतं. तर बघा, माझी फ्रेंड भेटली. मग आम्ही आता परत घरी आलो, कारण की आमचं अर्धं सामान बाहेरच राहिलं, आणाय आणलंच नाही. आणि केक पण आणायचं होतं, तर आम्ही गेलो केक आणायला.
तुम्हाला तिथला केक नाही आवडला, चला जाऊ, चांगला नाही.
या यादववर जायचं.
हा.
चला मग.
तर इकडे येऊन ना आम्हाला हा केक आवडला. तर चला घेऊया आता केक आणि जाऊया आपलं बलून्स आणायला. आम्हाला घ्यायचे होते बलून्स, कारण की आणि ग्लिटरचं नेम पण घ्यायचं होतं बड्डेचं. तर चला, बड्डेचं डेकोरेशन घरी येऊन थोडंफार केलं आणि बलून्स बघा घराच्या बाहेरच उडून जात होते. आणि इशू आणि मी ना आम्ही दोघींनी डेकोरेशन केलं. आणि चला, आता आपलं डेकोरेशन झालं आहे आता रेडी. केक कटिंग ना आपल्याला बाहेरून आल्यानंतर करायचं आहे. तर चला, रेडी होऊन जाऊया आता आपण मंदिरात. तर आम्ही आलो मंदिरात. तर मंदिरात एवढ्या लेट आलो आम्ही की मंदिर बंद व्हायची वेळ आली होती. तर तरी पण आम्हाला दर्शन मिळालं. तर चला, हा बघा बड्डे बॉय कसा फिरत होता. तर चला, आता आपलं आपण घेऊन घेतलं आहे दर्शन आणि जाऊया बाहेर.
आता कुठं जायचं?
हॉटेलमध्ये.
तर ना इकडे येऊन दिली आता आम्ही ऑर्डर आणि तेवढ्यातच ना इशूला फार झोप येत होती. तर बघा ती कशी झोपत होती आणि तिला उठवलं आणि तेवढ्यातच बघा ऑर्डर पण आली. तर चला, आता करून घेऊया जेवण. जेवण झाल्यानंतर इशू बघा कशी सोफ खात आहे. तर हा बॉय भेटला, तर याला केला बाय आणि निघूया आता घराकडे जायला. तर घरी येऊन आम्ही सगळं डेकोरेशन केलेलं. तर आम्ही घराच्या आत यायच्या आधीच कियांशने सगळं डेकोरेशन खराब केलं. तर चला, नंतर करून घेऊया केक कटिंग. तर चला, किशू बघा कसा घाबरत होता. तर करून घेतली केक कटिंग आणि चला फ्रेंड्स, बाय बाय. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching.